नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आली. नववा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे, चेक करायचं आहे. आता पुन्हा नव्याने लाडक्या बहिणीच्या खात्यात नववा हप्ता जमा झाला आहे. संपूर्ण माहिती पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना अजून चॅनलला सबस्क्राईब नाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळेल आणि सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला आठवा हप्ता मिळाला आहे का? सात तारखेला मिळाला आहे, सात मार्च आठ मार्च, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आज नववा हप्ता जमा झालेला आहे पंधराशे रुपये. ज्या महिलांना आठवा हप्ता जमा नाही झाला त्यांना तीन हजार मिळाले. काही महिलांना जानेवारीचा हप्ता नाही मिळाला त्या महिलांना चार हजार पाचशे जमा झाले. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला त्यांना सहा हजार रुपये जमा झाले. ऑक्टोबरमधल्या काही महिला होत्या त्या महिलांना सुद्धा ऑक्टोबर पासूनचे आतापर्यंत पैसे जमा झालेले आहेत. चेक करायचे पैसे खात्यात आले का? जे तुमचं आधार लिंक अकाउंट आहे त्याच अकाउंटवर हे पैसे जमा झाले, इतर दुसऱ्या अकाउंटवर पैसे जमा झालेले नाहीत. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला आठवा हप्ता मिळाला आहे का, नववा मिळाला आहे का, आत्ता जस्ट तुमच्या खात्यात जमा झालेला आहे का, त्याची सुद्धा एक कमेंट करायची आहे. आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसलेले आत्ता माहिती मिळते की साधारणतः एक साडेचार लाखापर्यंत अजून खातेदार आहेत. अजून त्या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेच्या महिला ज्या पात्र झाल्यात, फॉर्म भरलेला आहे, अप्रूव्हल झाला आहे, पण पैसे न मिळण्याचं कारण त्यांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नाही झालेलं. आता आज ज्या महिलांना पैसे जमा झालेत, नववा हप्ता तुमचा मार्च महिन्याचा, त्याचे सुद्धा पैसे जमा झाले. तत्पूर्वी काही महिलांचे कॉल होते की एकवीसशे रुपये कधी मिळतील. काळजी करू नका, एकवीसशे सध्याच्याला जो अर्थसंकल्प मांडला त्याच्यात एकवीसशे रुपये संदर्भात कुठलीही तरतूद केलेली नाही, म्हणजे ते एकवीसशे सध्या मिळणार नाही. जसे तुम्हाला पंधराशे येत होते तसेच पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. आणि ज्या महिला आता अपात्रचं जे काही कारण सांगितले होते, अनेक महिला अपात्र होत आहेत, परंतु आता अपात्र संख्या कमी झालेली आहे. लक्षात असू द्या, दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलाहून दोन कोटी बावन्न लाख महिलांना हे पैसे वर्ग केलेले आहेत, आठवा हप्ता आणि नववा हप्ता. त्यामुळे संख्या कमी व्हायच्या आधी संख्या वाढलेली आहे. फक्त संजय गांधी निराधार योजना ज्या ज्या महिला होत्या त्या महिलांनाच त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीत, कारण त्यांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा झालेत, म्हणून त्या महिलेला आठवा हप्ता सुद्धा जमा नाही झाला आणि नववा सुद्धा नाही जमा झाला. तुम्ही सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरला होता का? भरला असेल तर तुम्हाला तिकडे पैसे जमा झाले असतील संजय गांधी निराधार योजनेचे, त्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही. एकदा चेक करा आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा की तुम्ही फक्त संजय गांधीचा फॉर्म भरलाय का किंवा फक्त लाडक्या बहिणीचाच फॉर्म भरलाय. नुसता लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल किंवा उत्पन्नाचा दाखला लावला असेल, तो पण अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्हाला तो सुद्धा हप्ता येईल. कमेंट करायचे तुमचा जिल्हा कुठला आहे आणि तुम्हाला नवा हप्ता पाहिजे का, त्याची सुद्धा एक कमेंट करायची आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करायचा. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत सुद्धा पैसे महिलांना रोज मिळत आहेत डेली. रविवार जर सोडला तर महिलांच्या खात्यात अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला योजना, ठीक आहे, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल, बाकी कुठलाच नसेल भरला तरीही तुमच्या खात्यात गॅसचे पैसे येतात. वेगवेगळ्या गॅसच्या कंपन्या आहेत, त्याच्यानुसार तुमच्या खात्यात जी काय रनिंग किंमत आहे गॅसची त्याच्यानुसार काही महिला तीनशे नऊ रुपये, तीनशे आठ रुपये, पाचशे आठ रुपये, पाचशे सोळा रुपये असे पैसे जमा झालेत. काही महिलांना एक रकमी सोळाशे अठरा रुपये जमा झालेले आहे. तुम्हाला सुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे आलेत का? तुम्ही फॉर्म नसेल भरला हरकत नाही, तुम्ही फॉर्म भरला होता का? तुम्हाला ऑक्टोबरमध्ये एस एम एस आला होता का? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र झालेला आहात अशा प्रकारे. आणि मग मुख्य राज्याच्या मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे नावं आणि त्या ठिकाणी पुरवठा विभागाचे जे काही मंत्री आहेत त्यांचे नाव, असे एस एम एस तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात आले होते. त्या महिलांना टोटल तीन गॅसचे पैसे चोवीसशे नव्वद रुपये तेवढे जमा झाले, तर चोवीसशे नव्वद नाही चोवीसशे प्लसमध्ये जमा झाले, नव्वदच्या आसपास पैसे जमा झालेले आहेत. तर त्या महिलांना चेक करायचे पैसे खात्यात जमा झाले. काही महिलांचं पोस्टामध्ये अकाउंट आहे, काही महिलांचं एस एम एस येत नाहीये किंवा तो मोबाईल नंबर बंद पडलेला आहे, अशा महिलांनी त्यांच्या अकाउंटवर चेक करायचे पैसे जमा झालेले आहेत. नववा सुद्धा हप्ता. आता ज्या महिलांना सात मार्चला आणि आठ मार्चला तुमचा आठवा हप्ता जमा झाला होता त्या महिलांना आज त्या ठिकाणी तुमचा नववा हप्ता मार्च महिन्याचा पंधराशे रुपये जमा झाला, एकवीसशे नाही. काही महिलांना दोन्ही हप्ते एकत्र मिळाले, पंधराशे आणि पंधराशे असे तीन हजार रुपये, काहीला चार हजार पाचशे, काहीला सहा हजार रुपये. आणि ऑक्टोबरमध्ये ज्या महिला आहेत काही महिलांचा एस एम एस आलाय की काही महिलांचं म्हणणं आहे की आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरा आणि पंधराशे जमा झाले आणि आत्ताचे पंधराशे म्हणजे तीन हजारच आलेत, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंतचे पैसे एकूण आम्हाला सहा हजार अजून येणं बाकी होतं, ते आलेले नाहीयेत. आता त्यापूर्वी तुमची काही तक्रार असेल तर एकशे एक्क्याऐंशी वन एट वन हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही कॉल करायचा, तो तुमचा कंप्लेंटचा तक्रार करण्यासाठी नंबर आहे, तिथे तुमची तक्रार घेतली जाईल. त्यासोबत तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटहून, तर तिथं तुम्हाला तक्रार करण्यासाठी नवीन ऑप्शन आला आहे, तिथं जाऊन तुम्ही तक्रार करा, तुमच्या तक्रारीचं निराकरण होतं, तुम्हाला एस एम एस सुद्धा येतो, ठीक आहे. आणि ज्या महिला आता अपात्र केल्या त्यांना सुद्धा एस एम एस सरकारकडून आलेले आहेत, तुमचं कारण सुद्धा तिथं स्पष्ट केलेलं आहे. आणि ऑनलाईन एक कोटी बारा लाख ज्या महिला आहेत, ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्या महिलांना तिथं स्वतःचं स्टेटस चेक करता येतंय. फक्त प्रश्न असा आहे की नारी शक्ती दूत ॲपहून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय आणि त्यांना त्यांचं स्वतःचं स्टेटस चेक करता येत नाही, कारण ते ॲप पूर्णपणे बंद झालंय, चालत नाही, काहीच प्रोसेस करत नाही, त्याच्यामुळे त्या महिलांना फक्त एस एम एसवर अवलंबून राहता येतं, बाकीच्या महिलांना तुमचं स्टेटस चेक करता येतं. गुड न्यूज तुम्हाला हीच आहे की तुमचा नववा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे त्यांनी ट्विटच्या माध्यमातून सुद्धा सांगितले बारा मार्चपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही दोन्ही हप्त्याचे पैसे जमा मार्चमध्ये करणं, म्हणजे तुमचा फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना बारा मार्चपर्यंत तुम्हाला पैसे जमा होतील. आज लाखो महिलांना पैसे जमा झाले, हरकत नाही. तुम्हाला नसतील आले ते कमेंट करा की जिल्हा सांगा, या जिल्ह्यात पैसे आलेले नाहीये. उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करायचा. त्यासोबत काही महिलांचं म्हणणं आहे की बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही फॉर्म भरला होता ऑक्टोबरमध्ये, ऑगस्टमध्ये. आमच्या नंतरच्या ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांना सुद्धा तीस भांडे संच जो आहे तो मिळाला, शिष्यवृत्ती आहे ती सुद्धा मिळाली, परंतु आम्हाला अजून मिळाला नाही. तर काळजी करू नका, त्यावेळेस ऑगस्ट महिना असेल आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना असेल, या दोन महिन्यामध्ये सर्वाधिक बांधकाम कामगार योजनेच्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्या महिलांची चेकिंग चालू आहे आणि जशी चेकिंग पूर्ण होईल तशी त्या महिलांना भांडे वाटपाचा संच तो सुद्धा मिळत आहे. नव्याने तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायचा असेल जवळच्या सी एस सी सेंटरला जा, तिथं जाऊन तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरणं सुरू सुरू आहे. ज्या ज्या महिलांनी घरकुल योजनेचा फॉर्म भरला होता, दहा लाख महिलांना घरकुलाचे पैसे जमा झालेले आहेत. तुमचा पहिला हप्ता असेल, दुसरा, तिसरा, चौथा जे काही हप्ते असतील ते जमा झाले. त्यानंतर एक्स्ट्रा तुम्हाला पन्नास हजारचं अनुदान सुद्धा मिळाले. आता ज्या पुन्हा दहा लाख महिलांना घरकुला संदर्भामध्ये त्याच्या सुद्धा पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे किंवा तुमचे पैसे तुमच्या खात्यात वर्ग करण्याचा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा जो असेल त्याचं सुद्धा एका आठ दिवसामध्ये पूर्ण नियोजन केलं जाणार आहे. त्यामुळे ती सुद्धा गुड न्यूज आहे. फक्त पीएम किसान योजनावाल्या ज्या महिला आहेत आणि नमो शेतकरीवाल्या महिला आहेत त्यांना एक अशी बातमी आहे की पंधराशेच्या ऐवजी त्या महिलांच्या खात्यात फक्त पाचशे रुपये जमा झालेले आहे. मग त्या महिला म्हणत असेल पाचशे रुपये का, तर तुम्ही पीएम किसान मोदी सरकारची जी योजना आहे शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये आणि दर चार महिन्याने दोन हजार जमा होतात. तसंच आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी नावाची योजना काढलेली आहे, त्या थ्रू सुद्धा तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये आणि एक चार महिन्यातून दोन हजार रुपये प्रति चार महिने असे सहा हजार मिळतात. म्हणजे पीएम किसानचे सहा हजार, नमो शेतकरी सहा वर्षाला बारा हजार होत आहेत आणि महिन्यानुसार प्रति महिन्याला हजार रुपये मिळतात म्हणून, आणि इथं लाडक्या बहिणीचे प्रति महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. हा जो डिफरंट आहे पाचशे रुपयाचा, पंधराशे आणि हजार, तर फक्त त्याच लाडक्या बहिणीला पाचशेच रुपये जमा, ज्या शेतकरी लाडक्या बहिणी आहेत आणि ज्यांना पीएम किसानचा सुद्धा आणि नमो शेतकरीला सुद्धा हप्ता त्यांच्या खात्यात येतोय, अशाच महिलांच्या खात्यात सात तारीख, आठ तारीख आणि आज पाचशे रुपये जमा झालेले आहेत. आता पाचशे रुपये जमा झाले याचा अर्थ तुम्हाला ते दीड हजार आलेले असं समजायचे. त्यामुळे ही जी संख्या आहे ही लाडक्या बहीण संख्या कमी होते. आता काही महिला आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न जास्त आहे, घरात कोणीतरी सरकारी नोकरीला त्यांच्या लागलेला आहे किंवा इन्कम टॅक्स भरतात, अशा महिलांनी स्वतःहून तिथं नाव कमी केलेलं आहे, त्या महिलांना पैसे येणार नाहीत. आणि ज्या ज्या महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे किंवा होत असेल किंवा माहिती मिळत असेल किंवा कुठली तरी त्रयस्थ व्यक्ती त्यांची माहिती देत असेल तर त्या महिलांचे सुद्धा इथून पुढे पैसे येणार नाहीत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक सूचना येईल, एक अपात्रतेचा मेसेज येईल, त्याच्यानंतर तुम्ही कळायचं समजून जायचं की हा अपात्रतेचा मेसेज जो आलेला आहे मला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकडून आलेला आहे आणि मी या योजनेमध्ये या कारणामुळे अपात्र झालेले आहे. तुमचं कारण सुद्धा तिथं स्पष्ट केलं जाणार आहे आणि तुम्हाला ते मान्य असणार आहे, कारण ते ओरिजिनल आहे. परंतु सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट महिलांना फॉर्म भरायला लावले.
सगळ्या महिला अप्रूव्हल केल्या, पैसे सुद्धा दिले आणि आता या अटी शर्तीमध्ये त्याची पडताळणी चालू आहे. तसंही अंगणवाडी सेविकेने या पडताळणीसाठी विरोध दर्शवला आहे, कारण अंगणवाडी सेविकेने तुमचे फॉर्म भरले होते. तुमचे फॉर्म भरल्यानंतर त्यांना एका फॉर्मचे पन्नास रुपये सरकार देणार होतं, परंतु अजूनही त्या अंगणवाडी सेविकेला पैसे प्रलंबितच आहे, मिळाले नाहीये. त्यामुळे शक्यतो तुमची पडताळणी प्रक्रिया सुद्धा उशीर होत आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे प्रश्न क्लिअर केले, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. ज्या ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय, पैसे आले असतील, पैसे नसतील आले, उद्याचा दिवस शेवट आहे. उद्यापर्यंत तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येतील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करायचा आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ लाईक करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करत लाईक करून द्या. चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, थांबतोय.